ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामपूरमध्ये काढण्यात आली भक्तिमय वातावरणात शोभायात्रा. अयोध्येतून आणलेल्या अमृत कलशाचे मिरवणुकीने स्वागत. चंदगड तालुक्यातील रामपूर येथे सजवलेल्या पालखीत मुख्य कलश ठेवून त्याच्यासमोर डोक्यावर कलश घेतलेल्या भगिनी व वारकरी दिंड्याने आणि तेथून आणलेल्या अमृत कलशाच्या शोभायात्रेचं सौंदर्य वाढवले. टाळ मृदुंगाच्या साथीने श्रीरामाच्या गजराने अवघं वातावरण भक्तिमय झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रामपूर नगरीतील सर्व गल्ल्या फिरून श्रीदेव मारुती मंदिरापर्यंत काढलेली मिरवणूक आबालवृद्धांसह शेकडो नागरिक सहभागी झाले होते.
स्वागत सरपंच सौ सुजाता यादव व उपसरपंच सौ शालन घोळसे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर कलशाचे पूजन धोंडीबा वरपे, एकनाथ गावडे, लक्ष्मण ढेरे, दत्तू घोळसे, गोपाल देवन, अनंत शिवनगेकर, रानबा ढेरे, चंद्रकांत काकडे, मारुती वरपे, दाजीबा वरपे यांच्यासह आदी ग्रामस्थांच्या हस्ते झाल्यानंतर शोभायात्राला सुरुवात झाली. यामध्ये गावातील महिला, हरिपाठ मंडळ व गावातील वारकरी संप्रदायातील भक्त मंडळी सहभागी झाली होती. टाळ मृदुंगाचा ठेका आणि तालबद्ध भजनाच्या सुरांना समस्त रामभक्तांनी स्वरताज चढवला. गावात रामभक्त हनुमानाचे मंदिर असल्यामुळे गावचे नाव रामपूर असे करण्यात आलं आहे. आज अयोध्यातून आणलेल्या अमृत कलशाच्या शोभायात्रेसाठी संपूर्ण गाव एकत्र आला होता. गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून या शोभायात्रेचे सौंदर्य वाढवलं होतं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.